नमस्कार सगळ्यांना. बघा मला आरसीनं काय आणायला लावलं आणि एकटी एकटीच खात आहे ते, कोणाला देत नाही ना काही नाही. तिचं आवडती फेवरेट काय आणलं ग? चला तर दाखवते तुम्हाला काय आणलं तर बघा. आणि आरचीने प्लेट वगैरे बघा किती छान मस्त अशी सजवलेली आहे. मोमोज, ते मोमोज आहे आणि मेयोनीजची चटणी आहे, मेयोनीज आहे आणि ही चटणी आहे लाल, बघा कसं आहे.
खाऊच नको, थांब, तसंच असू दे.
आणि तिला खूप आवडते, हे तिचं फेवरेट आहे. घेतलं मस्त, आता खा म्हटलं. आता तिला काही मिळत नाही जास्त आणि तिला कोणी आणून देत पण नाही, तर आणून दिलं तिला. तर आर्चीची मजा आहे आता खाण्याची.
कशाची मजा.
खाण्याची मजा नाही आहे तर काय आहे आ? तर बघू आता आर्ची कोणाकोणाला देते कोणाला नाही. साहिल पण आहे इथे. आता आम्ही हे खाऊन घेते मस्त मोमोज आणि मग नंतर आर्चीच चाय म्हणणार आहे.
मी नाही वाटत काढून ठेवून त्याच्यात.
आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे, सायंकाळ झाली आता. सायंकाळ तर व्हायचीच आहे म्हणा, दिवस वगैरे बुडायचंच आहे, आहे दिवसच, पण आता करायचं आहे. आणि कशाची भाजी करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे ये खा.
तर आण आण ना, आण ना, दे ना सगळ्यांना आता प्लेट आण ना, दे आता सगळ्यांना.
थंड होईल, मी त्याच्यात टाकते. तू अशीच खाते ना पुरडे.
तर दे ना एका प्लेटमध्ये.
तू ये इथंच खाऊ.
अगं दे ना का, मला इथेच बसते ना मी, दे ना. तर चला आता मोमोज वगैरे खाते आणि बघा काय घेतलं.
साईली, तू चार घे अशी चटणी पाहिजे तर ये थोडंसं इकडं. मी आता नाही.
तर आता मोमोज वगैरे खाते पहिले, दोन मिनिटाने भेटते. तर बघा आता सर्व आर्चीने भांडे वगैरे घासून घेतले आणि मी हे झिंगेची भाजी, झिंगे पण चिरून घेतले, साफ केले आहेत. हे बघा झिंगे. आणि आत्ता मांडायची भाजी. आणि सकाळी केली होती मटणाची भाजी, ते पण आहे. साहिलला काही आवडत नाही झिंग्याची भाजी, तर त्याच्यासाठी मटणची भाजी. मटणची म्हणजे सगळ्यांसाठीच आणली होती, मग आता उरलेली भाजी त्याला. हे बघा सकाळी मटणाची भाजी. आता याला मस्तपैकी गरम वगैरे करते आणि मी आता कांदा वगैरे चिरते आणि झिंग्याची भाजी मांडते. तर बघा आता माझे झिंगे पण मस्त इथं तळून होत आलेलं आहे आणि इथे मसाला पण मांडलेला आहे. बघा इथे मसाला पण होत आहे आणि झिंगे पण तळून झाले आणि इथे मटणची भाजी पण गरम केलेली आहे. तर बघू आता हा मसाला पण.
ते मोठे झिंगे आज तर पोट पण भरलंय छान.
तर बघा असा हा मसाला टाकते.
सांबार वगैरे टाकून वरून वरून कुठे चिरलाय?
हा टाकते टाकते. हा व आता ही झिंग्याची गॅस बंद केली आणि याच्यामध्ये आता हे झिंगे टाकून देते. बघा मस्त झिंगे. तर आता याला मी मिक्स करते. तर बघा इथे झिंगे पण मस्त मिक्स करून झालेले आहे भाजी आणि इथे पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. तर आता याला आता झाकून देते आणि कमी गॅसवर डीम आचेवर मस्त कमी गॅसवर शिजू देते आणि तोपर्यंत आपलं पाणी उकळते. तर पाणी उकळेपर्यंत वाट बघते. आता आता बसते हॉलमध्ये आणि पोळ्या व्हायच्या आहे, पोळ्या पण टाकते. आता वाजले किती वाजले? तर आता थोडीशी पाच दहा मिनटं बसते आणि नंतर पोळ्या टाकते. आजी थोडं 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 मोमोज खाणं तिचं चालूच आहे. असं आहे. तर बघा इकडे कणिक पण मोडून झाली आणि गोळे पण बनवले आणि ते भाजी पण शिजत आहे. बघा मस्त. आणि बघा आमच्याकडे पाऊस येत आहे, बघू शकता खूप दिवसांनी पाऊस आलेला आहे. हा बघा जास्त जोरात नाही येत आहे तरी पण ओला होतेच. बघा असं पाऊस येत आहे आणि चांगलं वाटते मस्त थंड थंड मस्त वारा वगैरे सुटलाय थंड थंड. बघा का बघते बघा तिथे ट्रॉफिक जमलेला आहे. हे बघा मस्त दिसतं हिरवागार मस्त. आणि आर्चीने बघा इथे सांबार काढलेला आहे तोडायला भाजीमध्ये टाकायसाठी. बघा चिरला पण आणि धुतला पण. तर चला हाय एवढ्या पोळ्या सात पोळ्या आहेत ते टाकून देते आणि भाजी पण आपली थोडी शिजवून देते, थोडी शिजायची आहे. चला तर आता पहिले पोळ्या टाकते मी, नाही घेत आहे. तर बघा आता आमचं जेवण पण झालं, आळशीचं पण झालं, भाजी पण शिजली, जेवण पण झालं. आणि साईची इथे जेवण चालू आहे. मटण आम्ही चिकन केलं झिंगे. बापरे बापरे आळशीनं बघा ना एवढं सारं लाईट झुंबर गिंबर सगळं लावलंय. बघा दिसते इकडे फोकस लावलाय, एवढं सारं कशाला लावलं. तर आता जेवण वगैरे झालं, बरं वाटते आता, नाही तर असं थकल्यासारखं वाटत होतं, आता बरं वाटते.
तर मस्त आहे. कोणाकोणाला झिंग्याची भाजी आवडते नक्कीच सांगा बरं. आर्चीला तर खूप आवडते भाजी. आणि तुम्हाला आवडते का? तर चला, आर्चीला कोणतं काम आहे तर ते करून देते पहिले, नंतर भेटू. छन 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 छन. तर चला, आता काही नाही, आता झालं जेवण वगैरे, आता झोप येत आहे. आता वाजले साडे दहा. चला, आणि साहिलचं चालूच आहे जेवण, कधी होते तर माहित नाही, त्याला वेळ लागतो जेवण करायला. आणि इथे बघा, छन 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 चालू आहे त्याचं. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.